हा, बाबासाहेब.
अध्यक्ष महाराज, मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल. आज या नागपूर शहरामध्ये असंख्य शिक्षक, असंख्य पोलीस पाटील आणि उमेदच्या माध्यमातून बचत गटाच्या असंख्य महिला विविध मागण्या घेऊन सरकारकडे आपलं म्हणणं मांडायला आलेले आहेत. तर आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की त्या शिक्षकांची, त्या पोलीस पाटलांच्या आणि त्या बचत गटांच्या महिलांचं म्हणणं आपल्या सरकारने ऐकून घ्यावं आणि लवकरात त्वरित त्याचा निर्णय त्या शिक्षकांना, पोलीस पाटलांना आणि महिलांना द्यावा. धन्यवाद.
ठीक आहे. शेळके साहेब.
अध्यक्ष महोदय, जलसंपदा विभागाच्या माध्यमातून माझ्या मावळ तालुक्यात
हा, बाबासाहेब.
अध्यक्ष महाराज, मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल. आज या नागपूर शहरामध्ये असंख्य शिक्षक, असंख्य पोलीस पाटील आणि उमेदच्या माध्यमातून बचत गटाच्या असंख्य महिला विविध मागण्या घेऊन सरकारकडे आपलं म्हणणं मांडायला आलेले आहेत. तर आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की त्या शिक्षकांची, त्या पोलीस पाटलांच्या आणि त्या बचत गटांच्या महिलांचं म्हणणं आपल्या सरकारने ऐकून घ्यावं आणि लवकरात त्वरित त्याचा निर्णय त्या शिक्षकांना, पोलीस पाटलांना आणि महिलांना द्यावा. धन्यवाद.
ठीक आहे. शेळके साहेब.
अध्यक्ष महोदय, जलसंपदा विभागाच्या माध्यमातून माझ्या मावळ तालुक्यात
हा, बाबासाहेब.
अध्यक्ष महाराज, मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल. आज या नागपूर शहरामध्ये असंख्य शिक्षक, असंख्य पोलीस पाटील आणि उमेदच्या माध्यमातून बचत गटाच्या असंख्य महिला विविध मागण्या घेऊन सरकारकडे आपलं म्हणणं मांडायला आलेले आहेत. तर आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की त्या शिक्षकांची, त्या पोलीस पाटलांच्या आणि त्या बचत गटांच्या महिलांचं म्हणणं आपल्या सरकारने ऐकून घ्यावं आणि लवकरात त्वरित त्याचा निर्णय त्या शिक्षकांना, पोलीस पाटलांना आणि महिलांना द्यावा. धन्यवाद.
ठीक आहे. शेळके साहेब.